शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता लगेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तीन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता तीन हजार रुपये, म्हणजे टोटल मिळून सहा हजार रुपये जमा होणार आहेत. सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपली. आता नमोचा आणि पीएमचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र, तेही वाढून मिळणार. दोन दोन हजाराचे हप्ते तीन तीन हजार झालेत आणि आता डायरेक्ट सहा हजार रुपये खात्यात येणार. पण हा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. जे शेतकरी लवकरात लवकर हे पाच कागदपत्र जमा करतील त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत सहावा हप्ता जमा होणार आहे. त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत सहा हजार रुपये जमा होणार आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हा लाभ वितरित होणार आहे त्याची यादी आलेली आहे. सोबत बँकांचीही यादी आलेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं या बारा बँकेत खातं आहे त्यांना लगेच पैसे जमा होतील. जर या बारा बँकेत खाते नसेल तर तुम्हाला पैसे जमा होण्यामध्ये अडचण येणार आहे. शेतकऱ्यांचा सन्मान निधी वाढलेला आहे, वाढीव रक्कम जाहीर झालेली आहे, पण त्यासाठी पाच कागदपत्रांची आवश्यकता आहे. सोबत बँक खात्यांची एक वेगळी यादी देखील आलेली आहे. आता तुम्हाला हे सहा हजार रुपये कशा पद्धतीने येतील आणि हे जर मिळवायचे असतील तर कोणते पाच कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे, तुम तुमचं ज्या बँकेत खातं आहे ते नवीन बँकांच्या यादीमध्ये आहे का, हे सगळं आता जाणून घ्या. कारण की पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आता सगळ्या जिल्ह्यामध्ये एकत्र पैसे येणार नाहीत. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. आता एक चूक जर केली तर सहा हजार रुपये गमावून बसाल. शेतकरी बांधवांनो, कान देऊन ऐका. आजची ही बातमी तुमच्या चेहऱ्यावर हसू आणल्याशिवाय राहणार नाही. केंद्र सरकारची पीएम किसान योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांमधून तुम्हाला भरघोस आर्थिक मदत मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तीन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता तीन हजार रुपये, म्हणजे एकूण टोटल सहा हजार रुपये तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहेत. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी या पैशासाठी प्रतीक्षा केली होती ती आता संपलेली आहे. ही एक खरोखर मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजाराऐवजी तीन हजार रुपये कसा झाला, तर लक्षात घ्या, भारत भारतीय जनता पार्टीने जाहीरनाम्यामध्ये, महायुती सरकार जे आहे त्यांच्या जाहीरनाम्यात स्पष्ट केलं होतं की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांच्या हप्त्याची रक्कम वाढवण्यात येईल. त्यानुसार आता प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजाराऐवजी नऊ हजार मिळणार आहेत आणि पीएम किसानचे सहा हजाराऐवजी नऊ हजार मिळणार आहेत. म्हणजेच प्रत्येक चार महिन्याला जे दोन दोन हजार पूर्वी येत होते ते आता तीन तीन हजार येणार आहे. आणि अनुक्रमे नमोचा हप्ता दोन वाढून तीन झाला आणि पीएमचा जो केंद्राचा आहे तो दोनचा वाढून तीन होणार, म्हणजे सहा हजार रुपये टोटल जमा होणार. दोन्ही योजना मिळून पात्र शेतकऱ्याला आता अठरा हजार रुपये मिळणार आहेत. विचार करा, वर्षाला अठरा हजार रुपयाची थेट मदत. पण आता यासाठी काही निकष लावलेले आहेत, काही कागदपत्रांची मागणी त्या ठिकाणी आता तुमच्याकडून होणार आहे.
आता कोणती पाच कागदपत्र तुमच्याकडून मागवलेली आहे, त्या पाच कागदपत्रांची यादी पुढे देण्यात येणार आहे. यातले तीन कागदपत्र जुनेच आहे, पण दोन कागदपत्र एकदम नवीन असणार आहे, जे तुम्हाला जमा करावे लागू शकतात. आणि बँकांची यादी आली आहे. आता तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे तुम्ही कमेंट करा, कारण की काही बँक खात्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे. या काही बँका अशा आहेत चार ते पाच की ज्याच्यात जर खातं असेल तर अजिबात पैसे येणार नाही. आता सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी घेणार आहोत. आता पहा, तांत्रिकदृष्ट्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी वाटप करणं अशक्य आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्ह्यांची यादी ही घेण्यात आली आहे. तुमचा जिल्हा जर याच्यात आला असेल तर कमेंट करा. पहिला जिल्हा आहे पहा पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशाचं वाटप नेहमी होत असतं. दुसरा जिल्हा आहे पहा रत्नागिरी जिल्हा, त्यानंतर सातारा जिल्हा जो आहे त्याच्यामध्ये देखील पुणे विभागातला हा जिल्हा आहे, याच्यातही पैसे वाटप होणार आहे. सांगली आहे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग आहे. पाच कागदपत्र याच्यासाठी आवश्यक असणार आहे पहा. त्यानंतर कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या पंधरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी वाटप हे होणार आहेत. आज तुमच्या खात्यात सहा हजार रुपये त्या ठिकाणी कोणत्याही क्षणी तुम्हाला बँकेचा मेसेज येणार आहे. फक्त तुमच्याकडून पाच कागदपत्र आता हे तुमच्याकडून मागवले जाऊ शकतात. आता कोणत्या बँका याच्यासाठी निवडल्या असतात, कोणत्या बँकांमध्ये सगळ्यात आधी पैसे येतात, तर लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहा, नॅशनलाइज बँका ज्या आहेत, ज्या नॅशनलाइज बारा नॅशनलाइज बँका ज्या आहेत की ज्यामध्ये सर्वात आधी पैसे येतात, आता त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर अर्जंटमध्ये पैसे तुम्हाला जमा होतील. पण पाच कागदपत्र नेमकं कोणती जमा करायची ती पुढे सांगणारच आहे, पण बँकांची यादी एकदा पाहून घ्या. तर पहिली सगळ्यात मोठी बँक जी आहे ती म्हणजे State Bank of India. State Bank of India ही सरकारचीच बँक आहे, त्यामुळे हिच्यामध्ये सगळ्यात आधी योजनांचे पैसे येतात आणि शेतकऱ्यांचे असंख्य खाते असतील, पीक लोन असतील, पीक कर्ज असतील तर याच्यामध्ये काढलेले आहे, त्यामुळे लवकरात लवकर यात पैसे जमा होतात. ती आहे स्टेट बँक. त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया आहे, हिच्याही खेडोपाडी शाखा आहे, त्यामुळे हिच्यातही लवकर पैसे येतात. आता चार बँका अशा आहेत की ज्याच्यामध्ये पैसे येण्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे, त्याची यादी पुढे आहेच आहे. त्यानंतर तू तुमची युको बँक आहे, त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे, त्यानंतर इंडियन बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक आहे. तर अशा बारा नॅशनलाइज बँकामध्ये पैसे येणार. या व्यतिरिक्त दुसऱ्या प्रायव्हेट बँक आहे ज्यामध्ये येस बँक आहे, इंडसइंड बँक, त्याबरोबर आपली I D B I bank आहे, I D B I first bank आहे, सिटी बँक, तर इतरही बँका ज्या असणार आहेत तर त्यामध्ये पैसे जमा होतील. फक्त चार बँका अशा आहेत की ज्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर त्यामध्ये कदाचित पैसे यायला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या बँका म्हणजे कोणत्या की पतसंस्था. बऱ्याचशा प शेतकऱ्यांनी काय केले, पतसंस्थेमध्ये खाते उघडलेले आहेत. त्या पतसंस्थेचा नेमकं प्रॉब्लेम काय होतो की त्यांचा स्वतःचा I F S C code त्यांच्याकडे नसतो, ते कुठल्या तरी दुसऱ्या राष्ट्रीयकृत बँकेचा I F S C code वापरतात. मग बऱ्याच वेळा ते पैसे हस्तांतरण होण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो. किंवा बऱ्याचशा अशा बँका आहेत की जिथे आधार लिंकिंग फॅसिलिटी नाही आहे, त्यामुळे तिथे अडचण येऊ शकतात. ग्रामीण बँका आहेत बऱ्याचशा की ग्रामीण बँकांनाही तो प्रॉब्लेम येऊ शकतो. सहकारी बँका आहेत किंवा मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज आहेत तर त्यामध्ये अडचण येऊ शकतात. तर तुम्ही काय करा, तुमचं यामध्ये खातं असेल, तुम्हाला आधीचे पैसे येत असतील तर ठीक आहे, पण तरी देखील तुम्ही काय करा की नॅशनलाइज बँकेमध्ये तुमचं खातं उघडून घ्या. नॅशनलाइज बँका शेजारी पाजारी पहा, पोस्टात खातं उघडलं तर अतिउत्तम असेल. पोस्टामध्ये लवकरात लवकर पैसे त्यामध्ये येतात, कारण त्याची डीबीटी लवकर होऊन जाते, आधार कार्ड लवकरात लवकर लिंक होऊन जातं, अपडेशन लवकरात लवकर होऊन जातं आणि पीएम आणि नमो शेतकरीचे पैसे त्यामध्ये येत असतात. आता पहा, कोणते पाच कागदपत्र याच्यामध्ये लागतील किंवा कोणत्या पाच गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पहिली गोष्ट आहे पहा, तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्यायचं आहे. हे लक्षपूर्वक ऐका. आता तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. आता पहा, तुम्हाला पीएमचा हप्ता जरी आधी आला असला तर बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येक वर्षी जे फायनान्शियल इयर किंवा आर्थिक वर्ष सुरू होतं एक एप्रिलपासून, तर त्यावेळेस काय होतं की तुमचं आधार लिंकिंग पुन्हा पुन्हा करावं लागतं किंवा बँकेची केवायसी पुन्हा पुन्हा करावं लागते. आता बँका मेसेजद्वारे, मेलद्वारे तुम्हाला त्यांनी कळवलं असेल किंवा कळवलं नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन एकदा चौकशी करा की आमचं आधार लिंकिंग ओके आहे का, आमचं आधार सीडिंग झालेलं आहे का. ही चौकशी तुम्ही बँकेमधून जाऊन करून टाका. अन्यथा काय होईल, बाकीच्या शेतकऱ्याला पैसे येतील आणि तुम्हाला येणार नाही. त्यानंतर हे हे झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमचं आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खाते पुस्तकावरचं नाव आणि तुमच्या पीएम किसान सन्मान निधीमध्ये लिहिलेलं नाव, या तिन्ही ठिकाणचं नाव सारखं असणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला अपात्र घोषित करण्यात येऊ शकतं. तुमचं कदाचित तुमचं असं होईल की लाभार्थी वेगळा आहे, बँक खातं वेगळंच आहे, तर असं होऊ नये म्हणून कृपया तुम्ही काय करा की तुमच्या बँक खातं बँक खातं, आधार कार्ड आणि तुमच्या पीएम किसान सन्मान निधीचं नाव, ते तिन्ही नावं एकत्र सारखे आहेत का लगेच पाहून घ्या. पुढची जी गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेची केवायसी. तर या दोन योजनांची ई केवायसी पूर्ण झालेली असावी. त्यासाठी जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो चालू स्थितीत असावा ती खात्री करा. तो बंद असेल तर तातडीनं दुसरा नंबर अपडेट करायचा आहे. पुढची जे कागदपत्र किंवा पुढची गोष्ट तुम्हाला करायची तो म्हणजे ऑनलाईन सातबारा किंवा डिजिटल सातबारा. आता तुम्ही शेतकऱ्यामध्ये अर्थात तुमच्या नावावर सातबारा उतारा आहे, तर तुम्ही काय करायचं, ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डिजिटल सातबारा दिसत आहे तर तो त्या ठिकाणी तुम्ही प्रिंट मारून घ्या, तो त्या ठिकाणी काढून तुमच्याकडे ठेवा. जर तुमचा कधी जर मागवला तर तो तुम्हाला द्यावा लागू शकतो. पुढची एक गोष्ट आता शेतकऱ्यांसाठी नवीन आलेली आहे, ती कदाचित मागवली जाऊ शकते, म्हणजे अजून मागवली नाही पण कदाचित मागवली जाऊ शकते, ती म्हणजे फार्मर I D card. आता तुमच्याकडे फार्मर I D card असणं आवश्यक आहे, ते काढून घ्या. ज्या ज्या शेतकरी बांधवांनी ही फार्मर I D card काढलेलं आहे त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर आता ठरणार आहे. त्यामुळे आता शेत फार्मर I D card लगेचच्या लगेच काढून घ्या. ते देखील तुम्हाला आता तुमचं एक विशेष ओळखपत्र, शेतकऱ्यांचं एक विशेष ओळखपत्र म्हणून ते पुढे कामी येणार आहे आणि ज्यामुळे नक्कीच तुम्हाला सहा हजार रुपये जमा त्या ठिकाणी होणार आहे. तर आता ल लवकरात लवकर आपल्याला एक खाते जे हप्ते आहेत ते ते जमा होतील, पण तुम्ही तुमचं आधार कार्ड, बँक बँक खातं, त्याचबरोबर तुमचं आधार लिंकिंग आणि तुमची के वाय सी आणि फार्मर I D, तर या चार पाच गोष्टींवर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच सगळ्या गोष्टी चेक करून घ्या. तुम्हाला पैसे त्यामुळे लवकरात लवकर येतील, लवकरच त्यामध्ये पैसे येणार आहेत असं शासनाकडून समजलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्या या गोष्टी आहेत सगळ्या क्लिअर करून ठेवा. तुम्हाला आतापर्यंत नमो शेतकरीचे किती हप्ते जमा झाले, पीएम किसान सन्मान निधीचे किती हप्ते झाले, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतात हे सगळं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. काही प्रॉब्लेम येत असेल तर तरी तुमच्या शंका कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बऱ्याचशा शेतकऱ्यांना मागचे पैसे आलेले नाही, काही एक दोन हप्ते आले, पुढचे हप्तेच आले नाही, तर असाही काही प्रॉब्लेम झाला असेल तर त्याच्यामध्ये काय अडचणी आहे तर त्यावरही आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवू शकतो. जितक्या जास्त कमेंट्स येतील त्यावर आपण लगेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे कमेंट करा, थोडंसं व्यक्त होणं गरजेचं आहे. सरकार पैसे टाकत आहे पण बँकेच्या अडचणीमुळे किंवा तुमच्या कागदपत्राच्या अपूर्ततेमुळे जर पैसे राहत असतील आणि त्यामुळे तुम्हाला अडचण येत असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्यावर नक्की प्रकाश टाकण्याचं काम करू. आणि जास्त जितक्या जास्त कमेंट येतील तितकं सरकारला देखील समजेल की शेतकरी अगदी चातकासारखी प्रतीक्षा करत आहेत. नक्कीच तुम्ही कमेंट करा, थोडंसं व्यक्त व्हायला शिका, काय अडचण आहे कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.